नाकारता येत नाही, कारण उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अजून मुदत बाकी आहे. यानंतर अमरावतीमध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेऊया. Shubham Bayskar आपल्याबरोबर आहेत. शुभम, अमरावतीमधली परिस्थिती काय?
हेमाली, आपण जर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये 5 जिल्हे येतात, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा. एकंदरीतच जर पाहिलं तर महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या वरिष्ठांनी सांगितलं होतं की युती आणि आघाडीचा निर्णय स्थानिक स्तरावर घ्यावा. स्थानिक स्तरावर युती आणि आघाडीचा कोणत्याही प्रकारे समन्वय राहिलेला नाही, त्यामुळे शेवटच्या क्षणी काही ठिकाणचा अपवाद वगळता महायुती आणि महाविकास आघाडी स्वतंत्रपणे या सगळ्या पाचही जिल्ह्यामध्ये लढणार आहेत. अमरावती जिल्ह्याचं जर उदाहरण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांचे माभेभाऊ असलेले आल्हाद कलोती हे पहिल्यांदाच चिखलदरा येथून मैदानात असणार आहेत. याच चिखलदऱ्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या गटाचे उमेदवार असलेले 20 वर्ष नगराध्यक्ष राहिलेल्या राजेंद्र सोमवंशींचा रात्रीतूनच भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांच्यासह त्यांचे सहकारी देखील त्या भाजपामध्ये सामील झाल्याने अजित पवार गटाला तिथे मोठं खिंडार पडलेलं आहे. शिवाय महायुतीमधला दुसरा आणि महत्वाचा घटक पक्ष असलेला एकनाथ शिंदेची सेना, एकनाथ शिंदेच्या सेनेमध्येही कुठेतरी भाजप आणि महायुतीमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी देखील जिल्ह्यामध्ये असलेल्या 12 नगर परिषदांपैकी 6 ठिकाणी आपले उमेदवार घोषित केलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या हाय व्होल्टेज लढतीच्या संदर्भात संभावित लढत जर आपल्याला सांगायच्या झाल्या तर एकूणच 4 ठिकाणी काँग्रेसने मुस्लिम कार्ड खेळलेलं आहे आणि चारही ठिकाणी मुस्लिम उमेदवारांना संधी दिलेली आहे. शिवाय भाजपचे अकोट मतदारसंघाचे आमदार असलेले प्रकाश पाटील भारसाकळे आणि त्यांचे बंधू सुधाकर भारसाकळे यांच्या दोघांच्या पत्नींमध्ये तिथे मोठी लढत होणार आहे. नलिनी भारसाकळे वर्सेस मंदाकिनी भारसाकळे अशी त्या ठिकाणची लढत पाहायला मिळणार आहे. तिकडे जर आपण धामणगाव रेल्वे मतदारसंघाचं चित्र जर पाहिलं तर आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे या मैदानात आहेत, त्यांच्यासोबत काँग्रेसच्या वर्षा देशमुख आहेत. शिवाय अमरावती जिल्ह्यातल्या या लढतीनंतर आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मोठं एक आव्हान इतर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यांच्या पुढे उभं करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यवतमाळचं उदाहरण जर झालं तर राज्यमंत्री इंद्रनील नाईक ज्या आहेत त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी मैदानात असणार आहेत. एकंदरीतच अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस असला तरी प्रशासनाकडून कुठल्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत या संदर्भातील अधिकृत माहिती समोर येऊ शकली नाही. मात्र अमरावती विभागाचं चित्र जर झालं तर महाविकास आघाडी आणि महायुती स्वतंत्रपणे लढणार आहे आणि स्वतंत्रपणे आव्हान उभं करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक ठिकाणी असणार.
नक्की. यानंतर मराठवाड्यातली परिस्थिती जाणून घेऊया. योगेश लाटकर आपल्याला अधिक माहिती देतील. योगेश, मराठवाड्यामध्ये काय